एक मेष राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे त्या त्यामुळे त्यांनी घराचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला ठेवावे दोन मिथून राशीने आपले घर ईशान्य दिशेला बांधावे कारण ते सकारात्मकता आणि समृद्धी यांना आकर्षित करते तीन तूळ राशीने प्रवेशद्वार उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे टाळावे यामुळे कुटुंब प्रमुखाला आजार होऊ शकतो नमस्कार श्रोते हो सुंदर घराची इच्छा असणे अगदी स्वाभाविक आहे शेवटी हे ते ठिकाण आहे जे तुम्हाला शांत आणि आनंदी वातावरण प्रदान करते परंतु काही वेळा काही अनपेक्षित खर्च किंवा प्रियजनांसोबत भांडणे तुम्हाला झोपेची रात्र देऊ शकतात याचे कारण काय असू शकते याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तुमच्या आजूबाजूच्या सर्व समस्यांसाठी तुमच्या घरची वास्तू जबाबदार असू शकते तुमच्या घराची वास्तू कुटुंबातील मुख्य कमावणाऱ्या व्यक्तीच्या राशीनुसार असावी हे आपल्या संबंधांमध्ये समतोल निर्माण करण्यास आणि आपले बंध सुधारण्यास मदत करेल चला तर मग बारा राशीनुसार सर्वात प्रभावी वास्तू टिप्स जाणून घेऊयात मेष राशीसाठी टिप्स एक मेष राशी चक्रातील पहिली रास आहे मेष अग्नि तत्व आहे मेष नेहमी त्यांच्यासाठी चांगल्याची इच्छा करतात ते नेहमी सर्व भौतिक घटक आणि विलासी जीवनशैली शोधत असतात दोन वास्तुनुसार त्यांनी पूर्व दिशेला घर बांधावे मेष राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे त्यामुळे त्यांनी घराचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला ठेवावे तसेच प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने नशीब आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल तीन पूजेची खोली ईशान्य दिशेला ठेवा आणि घराच्या पूर्वेला जास्त भार देऊ नका कमी फर्निचर ठेवा आणि शक्य असल्यास पूर्व दिशा ओपन ठेवा चार पूर्वेकडे जास्त प्रमाणात झाडे लावल्याने चिंता आणि मानसिक आजार होतात म्हणून ते टाळण्याचा प्रयत्न करा कराट एक जर तुम्ही दक्षिणमुखी घर घेतलं असेल तर किंवा दक्षिणमुखी प्रवेशद्वारासाठी वास्तुदोष सुधारण्यासाठी नाकणीचे रोप लावावे दोन घराचा उत्तर भाग वनस्पतींनी सजवता येतो श्रोते हो पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थक नक्की लिहा तीन कोणत्याही पवित्र ठिकाणी पिंपळाची झाडे लावा राशीसाठी ही पृथ्वी तत्वाची राशी आहे ते स्वभावाने हट्टी असतात आणि सौंदर्य किंवा कलात्मक गोष्टींचे कौतुक करतात दोन त्यांच्या मनस्थितीनुसार हलकी छटा त्यांच्यासाठी योग्य आहेत ते त्यांच्या भिंतींच्या आतील भागांसाठी पांढऱ्या हलक्या हिरव्या आणि बेबी पिंकच्या छटा वापरू शकतात तीन त्यांनी आपले घर ईशान्य दिशेला बांधावे आणि त्याच दिशेला प्रवेशद्वार ठेवावे ही दिशा वृषभ राशीसाठी खूप शुभ आहे आणि सकारात्मकता संपत्ती आरोग्य शक्ती आणि समृद्धी आकर्षित करते उपाय एक घरात तुळशीची झाडे ठेवा दोन घराच्या दक्षिण पश्चिम भागात जर फर्निचर आणि वस्तू ठेवा तीन कमल माळाने मंदिर सजवा चार सकारात्मकतेसाठी घरात चांदीचा ठेवा पाच जर कुटुंबातील कोणत्याही सदस्याला निद्रानाशाचा त्रास होत असेल तर तुमच्या घरात चमेली लावा मिथून राशीसाठी वास्तू टिप्स एक दुहेरी व्यक्तिमत्व मिथून हे वायू तत्व राशीचे चिन्ह आहे त्यांना मुख्यतः विरोधाभासी गोष्टी आवडतात त्यांच्यासाठी संवाद सर्वात असतो शक्यता खूप जास्त आहे की ते इतर फर्निचरपेक्षा करतात जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र बसू शकेल आणि अर्थपूर्ण संभाषण करू शकेल तीन मिथून राशीने आपले घर ईशान्य दिशेला बांधावेत कारण ते सकारात्मकता आणि समृद्धी यांना आकर्षित करते चार वास्तूनुसार मिथुन राशीसाठी फिकट पिवळ्या रंगाची छटा उत्तम आहे पाच यांना घराचा मध्यभाग खुला ठेवण्याचा सल्ला दिला जातो आणि त्या भागात तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवू शकता एक तुमच्या घरात देवदाराचे रोप लावा दोन तुमच्या घराचा मजला समुद्री मिठाने पुसून टाका तीन रोज तुळशी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा चार तुमच्या घरात पिरामिड स्थापित करा पाच घरामध्ये हस्तिदंतापासून बनवलेला कोणताही वस्तू किंवा सजावटीचा तुकडा ठेवू नका कर्क राशीसाठी वास्तू एक रास असणारे अत्यंत संवेदनशील असतात त्यांच्यासाठी उत्तर दिशा शुभ आहे त्यामुळे त्यांनी याच दिशेने घर बांधावे दोन उत्तर ही संपत्तीचा स्वामी कुबेर यांच्याशीही संबंधित आहे हलका हिरवा किंवा पिस्ता हिरवा कर्क राशीसाठी चांगला आहे तीन राशीचे लोक त्यांच्या घराचे प्रवेशद्वार उत्तरेकडे ठेवू शकतात तसेच घराच्या पश्चिम दिशेला पिवळ्या रंगाची फुले असलेली झाडे लावा चार सकारात्मकतेसाठी हिरव्या गणपतीची मूर्ती घरामध्ये ठेवा प्रवेशद्वारावर चांदीचे स्वस्तिक लावावे उपाय एक तुमच्या खिशात चांदीचा पिरामिड ठेवा दोन जण वस्तू दक्षिण पश्चिम दिशेला ठेवू नका तीन तुमच्या घरात धावत्या घोड्याचा फोटो लावा चार घराच्या पूर्व दिशेला सूर्य यंत्र स्थापित करा घराच्या ईशान्य दिशेला गंगाजलाचे पात्र ठेवावे सिंह राशीसाठी वास्तू टिप्स एक सिंह हा खरोखरच सर्व राशींचा सिंह आहे जो आक्रमकता आणि किलबिलाटाने भरलेला आहे दोन पांढऱ्या रंगाच्या मिश्रणासह कोणताही चमकदार रंग सिंहाच्या स्वभावाला अनुकूल ठरू शकतो तीन फिकट लाल केशरी किंवा पिवळ्या रंगाची कोणतीही छटासारखे चमकदार रंग त्यांच्यासाठी सर्वोत्तम असू शकतात चार सिंह राशीसाठी घर बांधण्यासाठी उत्तर पश्चिम ही सर्वोत्तम दिशा आहे पाच वास्तुनुसार समृद्धी आकर्षित करण्यासाठी सिंह राशीने घराच्या उत्तर पश्चिम भिंतीवर चंद्राचा फोटो लावावा सहा सिंह राशीचे लोक घराच्या प्रवेशद्वारावर चांदीचे कांस्य राशीने हे सुनिश्चित केले पाहिजे की त्यांच्या जवळचे घर रिकामे नसावे आणि ते फक्त कुटुंबानेच व्यापलेले असावे उपाय एक सार्वजनिक ठिकाणी पाण्याचे स्त्रोत तयार करा दोन घराच्या उत्तर पश्चिम भागात पिरामिड लावा तीन घरात डाळिंबाचे झाड लावा चार घरातून बाहेर पडण्यापूर्वी कपाळावर चंदन तिलक लावा कन्या राशीसाठी वास्तू टिप्स एक पृथ्वीवरील मूल कन्या बहुतेक नैसर्गिक वातावरण पसंत करतात हे परिपूर्णतावादी स्वभावाने अतिशय जोरकस आणि कोमल मनाचे असतात दोन पांढरा तपकिरी आणि हिरवा यांसारखे निसर्ग प्रेरित रंग त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहेत बेज रंग देखील कन्या राशीसाठी चांगले आहेत जे या राशीच्या चिन्हासाठी सकारात्मकता आकर्षित करतात तीन त्यांना नेहमी गोष्टी व्यवस्थितपणे ठेवायला आवडतात त्यामुळे ट्रेंडी आयोजक त्यांच्यासाठी वरदान ठरू शकतात चार त्यांच्यासाठी घर बांधण्यासाठी उत्तर पश्चिम ही उत्तम दिशा आहे घराचा पश्चिम भाग अंगण बाग किंवा पवित्र स्थान मंदिर असण्यासाठी उत्तम आहे कडुलिंबाचे झाड लावा वायव्य दिशेला केळीचे झाड लावा तीन गणपतीची मूर्ती उत्तर दिशेला ठेवा चार सकारात्मकतेसाठी घरात क्रिस्टल रोपे ठेवा तूळ राशीसाठी वास्तू टिप्स एक ही तत्वाची मूलभूत राशी खूप सामाजिक आहे त्यांना पार्टी करणे आणि नियमितपणे नवीन लोकांना भेटणे आवडते राशीसाठी सर्वात योग्य घरामध्ये अशा राहण्याची आणि जेवणाची खोली असावी तीन त्यांना त्यांचे घर सुंदर कलाकृतींनी सजवायला आवडते त्यांचे घर पश्चिम दिशेला बांधावे आणि प्रवेशवर उत्तर दिशेला असावे यामुळे घरातील प्रमुख नकारात्मकता दूर राहते चार प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने शत्रू दूर राहतात तूर घरात शिवमंदिर बांधता येईल उपाय एक घरात मनी प्लांट लावा दोन घराच्या दक्षिणेला लाल बल्ब लावा तीन घराच्या दक्षिण भिंतीवर डोंगराचा फोटो लावा चार अग्नेय दिशेला बांबूची झाडे लावा वृष्टिक राशीसाठी वास्तू टिप्स एक वृष्टिक स्वभावाने अतिशय संवेदनशील असतात ते त्यांच्या घरातील पारंपरिक आणि कमीत कमी सजावटीला प्राधान्य देतात दोन त्यांना उत्कृष्ट सजावट ठेवायला आवडते ज्या अद्वितीय आहेत परंतु त्याखाली काही खोल अर्थ आहे तीन हे आपले घर दक्षिण दिशेला बांधू शकतात दक्षिणाभिमुख घर वास्तू कधीच सुचवत नसले तरी वृष्टिक राशीच्या बाबतीत ते खरोखरच शुभ आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते चार या राशीसाठी पंचमुखी हनुमान मूर्तीची स्थापना करणे अनुकूल आहे एक घराच्या छतावर जड वस्तू ठेवणे टाळा घरात काही असल्यास फेकून द्या सार्वजनिक ठिकाणी पिंपळाची झाडे लावा चार तुमच्या घराचा मजला मिठाच्या पाण्याने पुसा पाच घराच्या उत्तर दिशेला मत्स्यालय ठेवा धनु राशीसाठी वास्तू टिप्स एक अग्निशामक ही राशी सर्वात जास्त परोपकारी आहे आणि गरजू लोकांना खूप मदत करायला आवडते आणि गुलाबी चांगले जातात ते पश्चिमेला विविध प्रकारची वनस्पती देखील ठेवू शकतात तीन प्रवेशद्वार उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे टाळा यामुळे कुटुंब प्रमुखाला आजार होऊ शकतो घरात तुळशी लावा उपाय एक मंदिरात नेहमी दिवे लावा दोन प्रवेशद्वारावर हसतमुख बुद्धाची मूर्ती ठेवा तीन दक्षिणेकडील भिंतीवर कुटुंबातील पूर्वजांचा फोटो लटकवा चार घरातील सर्व पाणी साठवण्याची जागा स्वच्छ ठेवा मकर राशीसाठी वास्तू टिप्स एक पृथ्वीचे प्राथमिक धनुर्धारी नेहमी कारागिरीचे कौतुक करतात भव्य फर्निचर पाहून त्यांना नेहमीच आनंद होतो दोन त्यांना त्यांच्या घरातील काळ्या पांढऱ्या आणि मातीच्या किंवा मा लाकडी तपकिरी फर्निचर सारख्या नैसर्गिक छटा आवडतात तीन मकर राशीसाठी दक्षिणाभिमुख घर नेहमीच शुभ असते चार मकर राशीने खात्री करावी की दक्षिण दिशेचा मजला पूर्व दिशेच्या मजल्यापेक्षा उंच असावा उपाय एक स्फटिक श्रीयंत्र स्थापित करा दोन घराच्या उत्तर पूर्व दिशेला सोनेरी बेंड चाईन लटकवा तीन काही सुखद गंध पसरवणारे यंत्र ठेवा यामुळे तुम्हाला शांती मिळेल चार तुमच्या घराच्या दक्षिण कोपऱ्यात लॅव्हेंडर लावा पाच सकारात्मक ऊर्जेसाठी स्फटिक यंत्राची स्थापना करा कुंभ राशीसाठी वास्तू टिप्स एक कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या घरातील जास्त गोष्टी आवडत नाही त्यांना मोकळी जागा आणि कमीत कमी फर्निचर असणे आवडते दोन राशीला निळ्या आणि राखाडीच्या छटासारखे मऊ रंग आवडतात हे रंग मत्स्यपालनाच्या लिव्हिंग रूमला अधिक चैतन्यशील आणि सुंदर बनवतात तीन हे वास्तूनुसार आग्नेय दिशेला घर बांधू शकतात तसेच प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावावे उपाय एक ईशान्य दिशेला मंदिर पवित्र स्थान बनवा दोन घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला भूमिगत पिरामिड स्थापित करा तीन, साथी दिशेला तुमच्या पूर्वजांसाठी दक्षिण जागा बनवा चार घराच्या पूर्व दिशेला पाच नेळी फुले ठेवणे खूप शुभ आहे मीन राशीसाठी टिक्स एक ही जल प्राथमिक राशी एक उभय आहे त्यांना त्यांच्या घरी पाहुण्यांचे स्वागत करणे नेहमीच आवडते दोन चॅटबॉक्स मीन राशीच्या देवाणखान्यातील संभाषणासाठी सुरेखपणे ठेवलेला सोफा किंवा एल आकाराचा सोफा फायदेमंद राहील दोन वास्तूमध्ये आग्नेय दिशा श्रेयस्कर नसली तरी मीन राशीसाठी ही दिशा अतिशय शुभ आहे तीन प्रवेशद्वारावर स्वस्तिक ठेवल्याने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते उपाय हो एक कमल गट्टाहार पवित्र ठिकाणी पूजा कक्ष किंवा मंदिर ठेवा दोन शेणी जाळल्यानंतर त्याचा दूध पसरवा तीन तुमच्या घराचा मजला मिठाच्या पाण्याने पुसा चार कसणाऱ्या मुलांचे फोटो तुमच्या घरात लावा पाच घराच्या बागेत चमेली लावा ज्यामुळे भाग्य मिळेल श्रोते हो तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मध्ये न विसरता सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद